सगळ्या वेदना आमच्या पत्नी सो राधा गायकवाड यांनी सहन केलेल्या आहेत, म्हणून आज हे दिवस बघायला भेटले. तो छोटा रील स्टार भविष्यात तुमच्या पुढं लवकरच.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज एक Good News आहे. तर Good News अशी आहे, व्हिडिओ आम्ही तिथं पोचल्यावरच कळेल. तर ते गुड न्यूजवाल्याचाच फोन येतो. वेट, 2 मिनिटं थांबा, मी फोन उचलतो. नेमकं काय विषय, भाऊनी का फोन केलाय?
तर मित्रांनो, हे बघा, माग पाणी मारतायत. किती वेळ झालं मी उरका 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 म्हणते, तर उगा दमादमाने पाणी मारायला लागले. तर मुदाम केले का करते. तर बघा, मस्तपैकी Good News आहे. मग आता कधी जाईन झालं असं झालंय आणि हे उगा दमाने कर. ए, उरका की पटापटा.
दमकाड की, पाणी मारतोय काय कोरड्या फिरते का?
कोरड नाही, पटापटा मारा पाणी. परे, पप्पाला सांग की पटापटा पाणी माराय.
अगं बाबा, डुगू डुगू गाडी सारखंच मारायला लागले तू पाणी.
बघ की. तर मित्रांनो, चिवची हेअरस्टाईल कशी आहे तर कमेंट करून सांगा की कशी वाटते हेअरस्टाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय भारी Good News आहे. आय आय, पटापटा उरका.
त्याला काय अक्कल येत नाही.
त्याला तिथं मारलंय पाणी आणि आता इकडं आल्या तर पाईप दुमडायला लागला. नीट बघा, नीट बघा जरा. काना काना तर कुठलं काम नाहीच, नुसता डुगू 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 आहे.
आता शिकव मला.
हा, शिकव मला म्हण.
हा.
पटापटा उरका.
होय की.
होय.
पटापटा उरका. कोण आले तिकडून? तर मित्रांनो, पाणी वगैरे मारून झालं आणि 11 हिथंच वाजल्या त्या आणि आबाळ बी मरणाचं आलंय आणि लेकरं बी संघ आहे ती.
11 हिथंच वाजले हा.
आता जिथं पाऊस लागेल तिथं उतरायचं. पण Good News कसे आपल्या जवळच्या व्यक्तीचे असल्यामुळं जाणं भागच आहे, का तर तेवढं नातं जोडलंय त्यांनी आमच्याशी घनिष्ठ. तर चला, आता पहिलं पार्सल टाकायचं. एक साडीचं पार्सल आहे आपलं. कुठं आहे? धाराशिव.
हा
धाराशिवला साडी चालली आपली. कुणाला पाहिजे असेल तर बघा, कमेंट करा.
मी काल 8 साड्या गेलेल्या इथं.
9552072016, 9552072016 या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप कॉलिंग करू शकता, ज्यांना कोणाला साडी पाहिजे असेल तर. आणि नंबर सेव्ह करून घ्या, त्याच्यावर स्टेटस असतात साडीचे. चला, लय उशीर व्हायला लागलाय. साडी टाकायला आलोय मित्रांनो ऑफिसच्या बाहेर. काही ऑफिस आहे DDS courier. तर गेले ते पार्सल टाकायला आणि आम्ही थांबलोय इथं. केव्हा येतात काय माहित, वाट बघत बसलोय.
तुमच्यामुळे सगळा उशीर उशीर. हम्म.
हे ट्रॅक आहे.
हम्म.
ओके, तर मित्रांनो, हे ट्रॅक ID असं आपण देतो. आता का आल्यात. चला लवकर आता.
चला.
चला पुढं चला चो.
तर आता हे आम्ही सोलापूर हायवेला अजून थोड्या वेळात पोहोचतोयच. लवकरच Good News काय आहे काय नाही कळलंच. काय आहे काय आहे सगळे विचार करत असतील Good News काय आहे नेमकी. चला मोबाईल पडायचा. तर फायनली लोकेशनला आलोय बघा. परी कुठं आलोय आपण? कुठं आलोय?
बोल कुरकुर परत खा.
होय, कुठं आलोय आपण?
मामाचं बाळ बघ.
मामाचं बाळ बघायला.
बाळ बघाय.
कसलंय बाळ? अजून बघायचंय का नाही? त्या जायच्या आधीच आतमध्ये विचारायला लागलोय.
बाळाला खायला काय आणले?
कुरकुर हे कुरकुरे देणार आहे का त्याला खायला?
शिव मागे लपली तुमची,
हा
शिव लपली मागे.
या बघा या बघा, काय गं बाय <laughs> कसं लाजतंय.
लाजले.
चल शिव इकडे इकडे इकडे, चला चला चला. माझ्या तोंडाला पांढरं परी लावलं काय तू? तर उतर उठ, मला उठून दे चिव, मला उठून दे. तर आम्ही आलेलो आहे हॉस्पिटलला. हे बघा हे हॉस्पिटल आहे, पण सव्वासं दिसतंय का उलटं दिसतंय? आता मला तर उलटंच दिसतंय.
डॉक्टर प्रशांत गवळी हॉस्पिटलचं नाव आहे.
हां हां,
ते आपण असं मोबाईल धरल्यामुळे उलट दिसतंय ती.
ते मला वाटतं एडिटिंगच्या टायमिंगला मला वाटतं ते ही करावं लागेल.
सवास करा नाव पलटी मारा.
सव्वासं करतो एवढा पॅच पलटी मारावं लागतं. आम्हाला तर उलटं दिसतंय सध्या.
असू द्या आपल्याला बरोबर.
तर चला आता आतमध्ये जाऊया. प्रगती गेली सनाटच आतमध्ये,
जाऊ.
तिला काय दम निघाला नाही, पटकन डायरेक्ट बाळापाशीच जाऊन बसली असन.
बाळाच्या आत्या म्हणल्यावर जाणार की.
सनाटच गेली आत्या आहे म्हणल्यावर दमच निघा नाही.
हा मग
तर या हॉस्पिटलला आम्हाला असा विषय झाला, एका बाईने काय सांगितलं असं जावा म्हणून आम्ही असा राऊंड मारून आलो. आणि परत म्हणले इथं मग ते ब्रिजचंच आम्हाला काय झालं, तुम्ही लाईव्ह टाकलं होतं का त्यामध्ये फोटो दिसत होते आरमान टायरचं.
हेच आहे दुकान पंक्चर तिथं.
मग ही म्हणलं ब्रिजच्या शेजारीच कुठतरी आहे, मग तसंच गेलो आणि तिकडून असा राऊंड मारून आलो.
हॉस्पिटल मोठं आहे, प्रसिद्ध हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलचं काय
तर असं होतच असतंय, लय भारी लोकेशन, काय काय जण खड्यात जाते तेव्हा मॅपला. <laughs> तर चला आता आपण जाऊया हॉस्पिटल. चलो आ गए हम, आप मेन पॉइंट है क्या लोकेशन पे, मेन पॉइंट पर आ गए.
मेन पॉइंट पर
चलो परी बघ, बारक्या लेकराला खाली चालवलंय आणि मोठ्या लेकराला घेतलंय.
काय का तू माझ्याकडे येत नाही हो?
चला तर आतमध्ये आलोय बघा, आमच्या आधीच येऊन बसली प्रगती आणि बाळ झोपलंय. अरे बापरे उठायला लागले एक मिनिट. तर हे बघा आता ओळखलंच असेल कुठं आलोय काय आलोय. आणि परी तिकडे बसली, ती पण बसली तिकडे.
कुठं आला?
आणि शिव ह्या बघा
आम्ही इथं नुसतं बसलोय, नुसतं बसलोय.
<laughs> नुसतं बसलोय.
हा दवाखान्यात आहे.
कशासाठी बसलोय काय माहिती आहे का? दवाखान्यात आलोय.
हा
Good News अशी आहे की भाऊंना
भावना तिकडं तिकडं बहीण दाखवा. भावना म्हणले बाबा
<laughs> भावना.
भावना त्यांच्या दाम्पत्याला म्हणावं, बहिणीला आणि भाऊजीला म्हणा, नाही त्यांना म्हणल्यावर नको म्हणणार काय.
त्यांचं नाव. अच्छा, हा का?
मी आत्या झाली.
हा, त्या
हा, एक मिनिट, एक मिनिट. आमच्या आधी येऊन बसली. हा, बघितलं का बाळ?
मग मग सगळ्यात पहिलं
घे की एकदा.
घ्यायचंय की त्याला ड्रेस घालायचा आहे आपण आणलेला.
का हो? घे की मग. कधी घेते बाळाला?
घ्यायचं घ्यायचं. थांबा की त्याला झोपू दे की.
झोपलंय काय?
हा.
बरं बरं, झोपेत उठल्यावर.
हा, त्याला उठूस तर बघायचं, तोपर्यंत संध्याकाळ होती आणि संध्याकाळचं ते उठतंय.
परी. परी परी.
दिवसा जन्मल्यामुळे दिवसभर झोपतंय, संध्याकाळी नाही.
आपल्याला थांबावं लागेल मग संध्याकाळपर्यंत.
नाही उठवायचं त्याच्या पायाला मारून.
होय.
हम्म.
परी, बाळ कसं आहे?
आता थांबा, आता बायाच्या जर पायाला असं हाणलं ना की आईचा आणि बापाचा जीव कसा असा असा होतोय बघा.
हम्म. हम्म. होय परी, बाळ कसं आहे? हा, काय बोल नाहीस तू आज, काय झालंय?
छान आहे. काय माहित.
जीवली तरी पोटभर तरी तुझा काय प्रॉब्लेम नाही. नाराज आहे. बाळाला उठवा थोड्या वेळ मग.
हम्म.
चालू. अगं घाबरलो की आम्ही सगळे आतमध्ये गेलो, तू बसली इथंच. चला रुसली वय राव.
तुम्ही कुशाला सोडून
इकडे बघा बघा. तर मित्रांनो, <laughs> बाळाला प्रगती घ्यायला लागली आणि परी काय चिव काय घेऊ द्यायना झाली. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अगं इकडे बघ की चिव रडायच लागली, घेऊच नको म्हणते है ना. घ्यायचं नाही हा का? बघा कशी रडली. बाहेर आणली त्याला कपडे वगैरे घालायला बाळाला. मम्मीनं घेतलं बाळाला. शिव, मम्मीनं घेतलं बाळाला. होय बाबा, बाहेर घेऊन आलोय. सगळी लहान लेकर आहे ती, हिच्या कालव्यानं उठायला लागली, मग पटकन बाहेर आणली.
दवाखान्यात सलाईन कधी लावली होती?
तर मित्रांनो, बाळ बघा
5 महिन्यापूर्वी. 5 महिन्यापूर्वी घरी आलो तेव्हा लावली होती.
<laughs> झोपीतच आहे ते
आणि दवाखान्याला 5 महिन्यापूर्वी इलेक्शन
झोपेत नाही
है ना?
सोडताना गेलो.
उठवलंय, पण ते सगळे तोंडावर नका वरबडत आहे.
हा ना.
हम्म.
शो बाल कसं आहे? आणि परी बघा वरी बसली. काय ग बाय मम्मी तुमची माया करी ना का आता इथं आल्यावर?
करतात ते.
हा होय,
ते बघायला लागले, लाजली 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 का परी?
लाजली लाजली.
हसली.
ए, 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 ए,
ए बाळा
इकडे बाळा अय परी.
ए, पिल्या.
झोपले ना ती?
मी उठवायला लागली पण ते उठ नाही.
उठ.
जास्त नुसतं बघते, लई डोळे दाखते.
लय झोपीत आहे, लय झोपीत आहे जाम.
ए ए ए पिलू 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 म्हणलं तर पिलू उठ नाही.
उठत नाही,
काय
उठत नाही ते.
हो मालक.
तुम्हाला बघून तर जास्तच मुदाम करायला लागलाय ते.
बघा.
होय, पार्टी कधी आहे?
हो, पार्टी लगेच असते आपल्याकडं, लगेच लगेच.
लगेच दुरळा संगत कुंकड तिरंगा तिरंगा नात करते का?
पार्टीचा विषयच घ्यायचा नाही काय. हा नाद करते काय?
तिकडे जायचं का भाग्यश्रीला?
जावंच लागतंय.
एवढं लांब जायचं?
हॉटेल अंबादास.
अहो भाऊ, मी काय म्हणतोय, एवढ्या लांब जाऊस तर
आणि लहान लेकरू आहे, एकदम उठू लागा. इथं पेशंट आहे, तर लहान लेकरू आहे ते.
काय नाही, ती पेशंट आमच्यापेक्षा जास्त कालवा करते, आपल्यापेक्षा जास्त कालवा आहे.
भाऊ ऐका की, एवढ्या लांब जाऊस तर तेवढ्या पैशात घरी किती बी खाईन की आपण.
हा मग किती किलो आणू द्या?
किती करेल? एवढ्या लांब जायचं म्हणलं तर 1000 रुपयाचं पेट्रोल जाईल, 1000 1500.
1000 रुपये पेट्रोल का आपल्याला पेज आहे काय?
2000.
चलत चलत किलोमीटर झालं की काय पेज आहे का आपल्याला?
हा
1 किलोमीटर झालं एक गोड घेतला, 1 किलोमीटर झालं एक गोड घेतला. काय नाही, आपलं मस्तपैकी कुठं तर इथंच बघून जाऊ आपण. काय मस्तपैकी आपलं इथंच नियोजन करू. जेवाय बसल्यावर ना अजिबात तोंड उघडायचं नाही, कसलंच काय मागायचं नाही.
हा हो का? हा बरे, मामा पार्टी द्यायले.
हा.
गरम उभीच आहे.
पार्टी खायची का? नको नका म्हणते परी, नका म्हणते म्हणल्यावर नको आम्हाला पार्टी.
ए पार्टी खायची का?
परी नाही ना खायची, नका म्हणते बघा.
उगा म्हणते, उगा म्हणते, उगा म्हणते.
बरोबर आहे, अभिनंदन.
धन्यवाद.
नवीन रील स्टार जन्म झाला आपल्या घरात, याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अहो
ह्याच्यासाठीच वाट बघितली ना?
सगळ्या वेदना आमच्या पत्नी सो राधा गायकवाड यांनी सहन केलेल्या आहेत, म्हणून आज हे दिवस बघायला भेटले. तो छोटा रील स्टार भविष्यात तुमच्या पुढं लवकरच, लवकर आणणार नाही पण आणण्याचा हां हां
धमाकेदार एंट्री करणार, महाराष्ट्रभर नाव गाजवणार नवीन रील स्टार आलेला आहे आता गायकवाड फॅमिलीत. आता जाळंदूर संकटच आहे, अजून करावं लागेल, करावं लागेल.
परिमाग काहीतरी आता करावं लागेल, करावं लागेल.
तर चला भाऊ, मग निघावं का आम्ही?
इच्छा झाली तुमची निघायची?
नाही जातो की आता.
आता मी तर बाळाला घेतले, मला तर येऊच वाटत नाही.
चला चला, पावसाचं वातावरण आहे.
मी तिथं थांबते, तुम्ही जाऊ.
बाळाची मम्मी रागानं बघायला लागली तुमच्या.
मम्मी तिकडे रागानं बघायला लागली. ताई काळजी घ्या, जातो आम्ही आता, नीट झाल्यावर येतो, येतो तिकडंच घरी आता निवांत झालो. होय चलो,
चलो थांबा की ड्रेस घालू बाळाला आपला.
ड्रेस घाला.
बाळ करावं.